Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
दत्त चौक येथील शुभराय टॉवर येथे पाणी लिकेज झाल्याने मोठ्या प्रमाणात पाणी साचले. साधारण 7 ते 8 गाड्यामध्ये 1 ते 1.5 फूट पाणी साचले. झोन कार्यालय हाकेच्या अंतरावर असून देखील कोणी इथे येण्यास तयार नसल्याने गाडीधारकांनी नाराजी व्यक्त केली. शुभ्रा टावर्स येथील गाडीधारकांची समस्या लवकरात लवकर सोडवण्यासाठी प्रयत्न करू, असे अभिवचन विरोधी पक्षनेते अमोल शिंदे यांनी यावेळी दिले.
आहे की महापालिकेच्या गलथान कारभार, स्मार्ट सिटीच्या नावाखाली जे काय सोलापूरचं नुकसान व्हायचं आत्ता दिसतंय. रोज नवीन नवीन घटना आपल्या समोर येत आहेत. आज शुभ्रा टावरसारख्या या बिल्डिंगमध्ये आज 8 ते 10 दुकानामध्ये लाखो लिटर पाणी त्यांच्या दुकानामध्ये बसले. गुडघ्यापर्यंत पाणी आज लोकांच्या दुकानात आहे. कॉम्प्युटरसारखं दुकानं भिजून लोकांचं लाखो रुपयाचं नुकसान, फर्निचरचं नुकसान आज झालेलं आहे. या सगळ्या गोष्टीला कोण जबाबदार आहे? जर स्मार्ट सिटी जर अशा पद्धतीचा भोंगळ कारभार करून महापालिकेचं नुसतं फक्त लूट करण्याचं काम जर हे काय कॉन्ट्रॅक्टर करत असतील, तर आता सोलापूरकरांनी सावध झालं पाहिजे आणि ह्यांच्या विरोधात आंदोलन आपण सगळ्यांनी केलं पाहिजे. कारण कित्येक वेळा बघतो, रोज कुठला शहरामधला कुठला रस्ता चांगला राहिला नाही, कुठली एक कुठलं काम धड नाही, ज्या कामाची क्वालिटी नाही, अशा पद्धतीचा कारभार महापालिका आता स्मार्ट सिटीच्या माध्यमातून होत असताना सत्ताधारी इथे यायला तयार नाहीत. गेली 1.5 तास झालं मी आयुक्तांना फोन लावतो, उपायुक्तांना फोन लावतो, काही एक दोन अधिकारी इथं आलेत तरी सुद्धा कोण ॲक्शन घ्यायला तयार नाही की आता आपण काय करणार आहे. पुढची कुठलीही रूपरेषा त्यांच्यासमोर नाही. कशामुळं पाणी येतं ह्यांना माहीत नाही. पण आज पाऊस नसताना लोकांच्या दुकानात एवढं पाणी येऊन जर नुकसान होत असेल तर आता लोकांनी रस्त्यावर उतरलं पाहिजे. आणि मी तर म्हणतो, प्रत्येक दुकानदाराचं जे काही नुकसान झालं आहे ते सगळी भरपाई, नुकसान भरपाई स्मार्ट सिटीने दिलं पाहिजे किंवा त्या कॉन्ट्रॅक्टरने भरून दिली पाहिजे.
सीईओंना फोन केलाय का ढेंगळे?
सगळ्या अधिकाऱ्यांना फोन केलाय, सगळ्या कॉन्ट्रॅक्टरना फोन केलाय. ह्यांना फक्त सगळं फक्त टक्केवारी खायचे आहेत, पैसे खायचे आहेत. ह्याच्या पलीकडे ह्यांना कुणाला इंटरेस्ट नाही. फक्त सह्या करायचे, बिलं काढायचे, ह्याच्या पलीकडे कुणाला इंटरेस्ट नाही. त्या कामामध्ये सगळे व्यस्त असते, सह्या करण्यामध्ये सगळ्याला इंटरेस्ट आहे.
नाही, ह्याच्यावर आता उपाय कसं आहे? पाणी
उपाय काय? आता इथं बसायला लागेल. आता लोकांनी काय जलसमाधी घ्यायची का दुकानामध्ये? हा, महापालिका, हे पिण्याचं पाणी आहे, हे काय ड्रेनेजचं पाणी नाही. पावसाचं पाणी आलं बाबा, समजून किती लोक, पाऊस पडला, निसर्गाचं आपत्ती आहे, माणसाने निर्माण केलेली आपत्ती यांच्यावर आली आहे. आत आत एमएससीबीचा बोर्ड आहे आतमध्ये साहेब, त्यात पाणी जर गेलं, शॉर्ट सर्किट झालं तर काय होईल परिस्थिती? तुम्ही दाखवा त्यांना नेऊन काय परिस्थिती आहे त्यांना. कुठं बोर्ड आहे बघा पूर्ण. मॅडम, जाऊन बघा जरा तिथं पाण्याचा बोर्ड दाखवा. तिथं लाईटचा खांब आहे आतमध्ये, पाणी आहे तिथं.
स्मार्ट सिटीचे अधिकारी कोण पण आले?
स्मार्ट सिटीच्या लोकांना कुणालाही काय मला वाटत नाही, फक्त सह्या करून पैसे खाणे, ह्याच्या पलीकडे कसलाच इंटरेस्ट राहिलेला नाही. स्मार्ट सिटी व्हायला लागली आहे का स्मार्ट सिटीच्या नावाखाली Solapur खड्डापूर करून ठेवलं आहे, ही परिस्थिती झालेली आहे.